आपण सगळे दसऱ्याच्या दिवशी सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असं म्हणतो खरं, पण खऱ्या सोन्याच्या ऐवजी आपण आपट्याचं पान का बरं देतो? नाही ना माहिती? चला तर मग जाणून घेऊया यामागचं वैज्ञानिक आणि पौराणिक कथा. पुराणामध्ये एक अशी गोष्ट आहे, एकदा कौत्स नावाचा मुलगा ऋषी वर्तंता यांच्या आश्रमामध्ये वेद शिकण्यासाठी गेला. वेद शिकल्यानंतर त्याला ऋषी वर्तंतांना गुरुदक्षिणा द्यायची इच्छा झाली, पण ऋषींनी गुरुदक्षिणा घेण्यास साफ नकार दिला. पण कौत्साच्या आग्रहापुढे शेवटी ऋषींनी त्याला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा दक्षिणा देण्यास सांगितली. पण कौत्स्याकडे तेवढं सोनं नव्हतं. तेव्हा तो मोठ्या श्रद्धेने आपला दयाळू राजा रघुराजाकडे गेला. पण तेव्हा रघुराजाकडे सुद्धा तेवढी सुवर्ण मुद्रा नव्हती. पण रघुराजा खूप दयाळू आणि नेहमी प्रजेची मदत करणाऱ्या या राजाने कौत्साची मागणी पूर्ण करण्यासाठी साक्षात कुबेर देवतांना प्रसन्न करून त्यांच्याकडे मदत मागितली. राजाची ही विनंती पाहून कुबेर देवाने राजाला भरपूर सोनं दिलं. पण दयाळू आणि प्रामाणिक असणाऱ्या या राजाने त्या सर्व सुवर्णमुद्रा कौत्साला दिल्या. पण कौत्सानेही प्रामाणिकपणा दाखवत जितक्या सुवर्णमुद्रा त्याला ऋषींना द्यायच्या होत्या तितक्याच त्यांनी घेतल्या आणि बाकीचे सोनं आपट्याच्या झाडाखाली ठेवून प्रजेला लुटायला दिलं. तोच दिवस होता दसऱ्याचा आणि तेव्हापासून दसऱ्याला आपट्याचं पान सोन्यासारखं समजून एकमेकांना देण्याची परंपरा सुरू झाली. पण ह्यामागे एक वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. आपट्याचं पान हे अँटीऑक्सिडंट आणि औषधी गुणधर्मांनी युक्त आहे. त्वचा संरक्षण तसेच ऋतू बदलातील संक्रमणापासून शरीराचा बचाव. आयुर्वेदात आपट्याचं पान जंतनाशक, पाचक आणि प्रतिजैविक म्हणूनही वापरले जातात. तसेच आपट्याचं झाड हे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड कमी करून ऑक्सिजनची निर्मिती करते, त्यामुळे हवा शुद्ध होण्यास मदत होते. ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हिंदू धर्मातील पौराणिक कथां त्यामागील वैज्ञानिक कारण जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.